दिग्रसमध्ये भरदुपारी घरफोडी, तीन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल लंपास, नागरिकांत दहशत. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस येथील अंबिकानगर परिसरात भरदुपारी झालेल्या घरफोडीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी दुपारी सुमारे तीन वाजताच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सिंधुबाई किसन डोईफोडे यांच्या घरातून सोन्याच्या पाच ग्राम वजनाच्या दोन अंगठ्या, त्यांची अंदाजे किंमत एक लाख पस्तीस हजार रुपये तसेच दोन लाख रुपये रोख रक्कम असा एकूण तीन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी फिर्यादी सिंधुबाई डोईफोडे यांनी दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहकारी करीत आहे. भर दुपारी घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून चोरट्याचा लवकरात लवकर शोध घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
बोला ना.
तीन एक वाजताची घटना आहे. दोन एक वाजता ती बाई आली, बसली तसा बसाले.
हां. हो.
आमच्या बकऱ्या आल्या तर ते म्हणे माय दुखत आहे म्हणे छाती.
हो.
आमच्या बकऱ्या धीरून हे त्याचे बाबा सगळे रुईले गेले होते.
हो.
आम्ही थोड्याफार बकऱ्या सोडल्या, इथंच चारल्या घराच्या आत.
हो. हो.
तेवढ्या यातनी तिनं किचनमध्ये जाऊन सन्या डब्यातले पैसे आणि दोन अंगठ्या.
कॅश पूर्ण टोटल किती होते?
दोन लाख.
दोन लाख रुपये कॅश होते आणि अंगठ्या होते, तीन साडेतीन लाखपर्यंत गेले. ठीक आहे. अजून तुम्हाला काही खाण्यात नाही पिण्यात नाही काही दिलं का त्यांना? काही पान शिपारी काही दिली का तुम्हाला?
पाणी पाणी पिलं तिनं आपल्या इथचं मागातलं.
पाणी पिलं.
हो.
तुम्हाला काही खाले शिपारी सोप शिपारी काही दिली होती का?
नाही.
काही धुपट गिपट आला का तुम्हाला?
काही धुपट गिपट?
उदबत्ती लावल्या का?
काय तसं काहीच नाही वाटलं एकदम. मग मोठं पोरगं आलं, ते म्हणे माझी छाती दुखू राहिली म्हणे, अशी म्हणे ते बाई.
हो.
हो.
के किती वाजताची गोष्ट आहे?
तीन एक वाजले असन तरी अंदाज एवढा मला माहित नाही, पण तीन एक वाजले असन.
हो, तीन तीन सव्वा नाही, एक अडतीसला आल्या, सव्वा तीनच्या टायमाला गेल्या.
हो. रिपोर्ट रिपोर्ट दिली का?
हो, रिपोर्ट दिला.
हो, ठीक.
तर घरातनी कुठं गेली, कुठून सामान काढला, दाखवा ना तू.
चला.
हे अशी कडी अटकून होती ना, अशी
चला दाखवा बरं ते.
हा, इथं तू कुठं होतीस?
कडी अटकूनच गेली. इथं इथं होती ते बसून सन्या आणि अशी कडी अटकून गेली तिने.
बाई कुठं होती?
आता आपण विश्वासावर गेलो, फक्त एवढंच खोललं होतं हे.
तर अंदर दाखवा तू कुठं कुठं काय झालं.
चला.
ह्या डब्यात खोबरंही होतं, त्या डब्यात पैसे होते आणि अंगठ्याची डब्बी होती एक.
दुपारच्या व्यक्ती दोन अडीचला यांच्या घरातनी चोरी झालेली आहे. दोन बाया होते, दोन बाया होते, दोन बायांना पाणी पिलं आणि सांगितलं का छात्यावर बा दुखून राहिला म्हणून यांच्या पोरांना नेऊन बी त्यांना सोडलेलं आहे.
तूप विकायला आणले होते, तूप यांना घेतला एक किलो, पैसे दिले आणि दहा मिनिटातनी ते बाहेर गेले. दहा मिनिटाच्या नंतर घरातनी कोणी नाही होतं, ब बकऱ्या सोडायला बाहेर गेले होते आणि दहा मिनिटातनी वापस येऊन त्यांनी याच्या घरातनी चोरी केली. दोन लाख रुपये कॅश आणि दीड लाख रुपयाचा सोना. या असे बाया घटना करून राहिले आपल्या गावात.